हाय, हॅलो, नमस्ते. Welcome to Filmy Darpan. Filmy दर्पणमध्ये मी तुम्हाला आज एक अशी shortfilm सांगणार आहे की ती खूप Meaningful आहे आणि तुम्हाला जर Meaningful काहीतरी पाहायचं असेल, अगदी डेप्थ असलेलं काही पाहायचं असेल तर ही shortfilm तुम्ही नक्की पाहू शकता. तर neighbors window ही 2019ची oscar winning shortfilm आहे. 20 मिनिटाची ही shortfilm आहे आणि खूप सुंदर अशी ही shortfilm आहे. खूप छान मेसेज ही देते. ॲली नावाची एक स्त्री आहे, तिचा पती आहे आणि हे कुटुंब एका ठिकाणी राहतंय. त्यांना तिसरं मूल होणार आहे आणि त्यांच्या समोरच एक कपल राहायला येतं. ही जी ॲली आहे स्वतःच्या आयुष्याबद्दल खूप नाराज आहे. ते दोघेही जण, तिचा पती आणि ती दोघेही स्वतःच्या आयुष्याबद्दल खूप नाराज आहेत आणि त्या समोरच्या कपलबरोबर ते स्वतःला कंपेअर करतात. समोरचं जे कपल आहे ते यंग आहे आणि ते कपल पाहून यांना असं वाटतं की बाबा आपलं आयुष्य खूप बोरिंग आहे, मुलं, काम आणि हे खूप थकलेले आहेत या कामामुळे आणि आता ते दिवस त्यांचे पुन्हा परत त्यांना जगता येणार नाहीत. आणि हे समोरचं जे कपल आहे ते त्यांना खूप सुंदर आणि त्यांच्या घरी मित्रमैत्रिणींचं येणं जाणं आहे, त्यांच्यामध्ये खूप प्रेम आहे, त्यामुळं त्यांना आपलं स्वतःचं जे आयुष्य आहे ते खूप नीरस वाटायला लागतं. तर अशा प्रकारे ही जी ॲली आहे ती समोरच्या त्या कपलमध्ये गुंतत जाते आणि त्या विंडोमधनं, नेबर्स विंडोमधनं ती त्यांच्याकडे नेहमी पाहत असते. एका रात्री मात्र ती पाहते की बाबा यांच्या लाईफमध्ये सुद्धा काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यांच्या कपलमधला जो मुलगा आहे तो आजारी आहे आणि थोड्या दिवसांनी ती पाहते की बाबा ती मुलगी जी आहे ती सुद्धा खूप प्रॉब्लेममध्ये आहे, नाराज आहे आणि तो जो मुलगा आहे कपलमधला, समोरच्या कपलमधला जो मुलगा आहे त्याची अचानक डेथ झालेली तिला दिसते. आणि हे सगळं पाहिल्यानंतर तिला एक जाणीव होते की बाबा समोरच्या व्यक्तीसुद्धा माणूसच आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा आपल्यासारखेच प्रॉब्लेम आहेत. त्यांचं आयुष्य आपल्याला सुंदर वाटतंय तरच त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम आहेत जसे आपल्या आयुष्यामध्ये आहेत. प्रत्येकजण त्याच्या त्याच्या आयुष्यामध्ये सुखी असतो किंवा काहीतरी प्रॉब्लेम असतात, प्रत्येकाचा एक दृष्टिकोन असतो. असं हे shortfilm जी आहे तसा मेसेज देते. त्यानंतर ही ॲली जी आहे ती समोरच्या त्या मुलीशी कम्युनिकेट करते आणि तिला कळतं की बाबा ते जे कपल आहे जे त्यांना खूप रोमॅन्टिक असं वाटत होतं ते कपल यांच्या कुटुंबाकडे पाहत होतं, यांच्या मुलांकडे पाहून त्यांना असं वाटायचं की बाबा आपल्याला सुद्धा अशी मुलं असावीत, आपलं असं कुटुंब असावं. आणि हे ऐकून तिला जाणीव होते की बाबा आपले आयुष्य जे आहे त्याचंसुद्धा कुणीतरी स्वप्न पाहतंय आणि आपलं आयुष्यसुद्धा दुसऱ्यांसाठी स्वप्नवत असं आयुष्य आहे. खूप सुंदर असा मेसेज ही shortfilm देते की बाबा दुसऱ्यांचं जे आयुष्य आहे ते नेहमीच आपल्याला सुंदर वाटतं आणि आपलं आयुष्य जे आहे ते नेहमीच आपल्याला प्रॉब्लेमॅटिक वाटतं. तर तसं काही नसतं, जसं दिसतं तसं नसतं. प्रत्येकाचं आयुष्य हे वेगळं असतं आणि असं आपलं आयुष्य आपण भरभरून जगायला हवं, असा हा मेसेज ही oscar winning shortfilm देते. आणि जर तुम्हाला असं काहीतरी छान Meaningful जर पाहायचं असेल तर नक्की तुम्ही ही जाऊन shortfilm पहा. त्याची लिंक मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर नक्की पहा तुम्ही ही shortfilm. नमस्कार, धन्यवाद. आणि जर अजून पण जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.